आता आपण contour टूलची माहिती घेऊया. contour टूल हे इंटरॅक्टिव्ह इफेक्टच्या ग्रुपमध्ये असते. त्यातले contour टूल सिलेक्ट करा आणि या चौकोनात आपल्याला contour इफेक्ट द्यायचा त्यात येथे या आणि डावीकडनं उजवीकडे ड्रॅग करा पॉइंटर की या चौकोनामध्ये तुम्हाला contour इफेक्ट तयार झालेला दिसेल. contour इफेक्टमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे स्टेप्स आणि दुसरं म्हणजे या स्टेप्स ऑफसेट आहे कॉन्टूरचा तो किती मिलीमीटरचा आहे. आता या स्टेप्स 16 आहे त्याच्यामध्ये आणि हा जो इफेक्ट आहे किती ऑफसेट करायचा तो आपण कमी केला तर खूप जागा राहते आणि मग आपण स्टेप्स वाढवू शकतो. आता मी याच्या स्टेप्स 30 करू शकेन. हे बघा, स्टेप्स 20 करतो. आता जर का हा इफेक्ट मला दुसऱ्या चौकोनाला द्यायचा असेल तर तो चौकोन सिलेक्ट करायचा, येथे कॉपी contour प्रॉपर्टीज आहे तिकडे जायचे आणि ज्यापासून तुम्हाला हा कॉपी करायचा आहे contour त्याच्यावर क्लिक करायचे की दुसरीकडे देखील त्याप्रमाणेच कॉपी होते. तिसऱ्या चौकोनावर क्लिक केले आणि पुन्हा मी contour टूल सिलेक्ट केले, कॉपी प्रॉपर्टीला गेलो आणि ह्या ते क्लिक केले. आता तिन्ही ठिकाणी तुम्हाला तोच contour इफेक्ट आलेला दिसेल. आता याच्यामध्ये तीन प्रकारचे लिनियर contour कलर्स, नंतर क्लॉकवाईज contour कलर्स आणि काउंटर क्लॉकवाईज contour कलर्स असे तीन कलर्स आहेत. आपण या तिन्ही चौकोनांना हे तिन्ही कलर्स देऊया आणि काय फरक होतो ते बघूया. पहिल्या चौकोनाला गेलो आणि तिथे लिनियर contour कलर दिला, दुसऱ्या चौकोनाला आलो तिकडे क्लॉकवाईज contour कलर दिला आणि तिसऱ्या चौकोनाला आलो आणि तिकडे तिसऱ्या शेवटचा कलर दिला. त्यामुळे या तिन्ही हे contour इफेक्ट्स वेगवेगळे झालेले आहेत. त्याचप्रमाणे हा contour असतो याच्यामध्ये आणखीन तीन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे टू सेंटर. टू सेंटर ह्या क्लिक केला ऑप्शन की स्टेप्स हा प्रकार नाहीसा होतो. दुसरा आहे तो इनसाइड आणि तिसरा आहे तो आउटसाइड. आउटसाइड हा प्रकार केला तर हा चौकोन आहे याच्या भोवताली contour इफेक्ट दिला जाईल आणि हे असं दिसेल बघा.
त्या चौकोनाच्या भोवती contour इफेक्ट देणे म्हणजे आउटसाईड आणि चौकोनाच्या मध्ये contour इफेक्ट देणे म्हणजे इनसाईड. या प्रकारे आपण contour इफेक्टचा वापर करू शकतो. आपण जेवढ्या स्टेप्स वाढवू त्याच्या आणि जेवढं त्याचं ऑफसेट कमी करू तितका तुम्हाला सुपर फाईन contour येत जाईल. उदाहरणार्थ याच्या स्टेप्स मी जर का 100 केल्या, 100 होतील का नाही मला माहिती नाही, 20च आहेत, पण याच्या पहिला ऑफसेट कमी करतो मी आणि या स्टेप्स आता जास्तीत जास्त करतो मी, 50 देतो आणि वाढवू शकेन असं वाटतं मला. हा बघा, पहिला आणि दुसरा त्याच्यापेक्षा तिसरा contour किती सुपरफाईन वाटतोय. अशा प्रकारे contour टूलचा वापर अनेक प्रकारची डिझाईन्स काढण्याकरता केला जाऊ शकतो.